नमस्कार. शासनाच्या शिक्षण क्षेत्रातील धोरणाच्या विरोधात शेवटी आपण उद्या आंदोलन करत आहोत. आंदोलनाची सर्व तयारी राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या आवाहनानुसार आपण सर्वांनी केली आहे. आपल्या सर्वांच्या कमिटमेंटबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. ज्या शिक्षकांनी आतापर्यंत शासनाच्या धोरणाच्या विरोधात रजेवर जाऊन आंदोलनात सहभागी होण्याचा निर्णय घेतला त्या सर्वांच्या धाडसाला सॅल्यूट करतो आणि राज्यातील जे शिक्षक अजूनही आंदोलनाच्या बाबतीत विचार करत आहे त्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी कोणतीही भीड मुरवत न ठेवता, कोणत्याही दबावाला न जुमानता आपल्या अस्मितेसाठी, आपल्या स्वत्वासाठी, आपल्या शाळा टिकल्या पाहिजे यासाठी, आपल्या विद्यार्थ्यासाठी आणि आपल्या भविष्यासाठी या आंदोलनात आपण सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. सोबतच आवाहन करूनही महाराष्ट्रातील मोजके शिक्षक अजूनही व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडले नाही आहे. हे चुकीचं आहे. आपण आपल्याला शांतता लाभावी, रोजच्या त्रासापासून मुक्त व्हावे यासाठी सर्व शिक्षक संघटनांनी एकत्र येत आपल्याला दिशा दिली की या ग्रुपमधून बाहेर पडा, आपल्यावर कारवाई करता येत नाही, कारण एकही ग्रुप शासनाचा नाही आहे. आणि राज्यातील लक्षावधी शिक्षक बाहेर पडताना मोजके लोक कोणत्या अनाकलनीय कारणाने अजूनही ग्रुपवर आहे हे कळायला मार्ग नाही. आपण ग्रुपवर राहून आपल्यालाच त्रास होणार आहे. भविष्यात जर आपला त्रास कमी करायचा आहे, ज्या व्हॉट्सअप ग्रुपला कोणताही वैधानिक आधार नाही त्या ग्रुपवर राहून आपला त्रास सहन करण्यापेक्षा आपण स्वतःचा आनंद आपण वृद्धिंगत का करत नाही, समाधानी का होत नाही, याच्यापासून आपण परांमुख का राहतो याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. मी पुन्हा आवाहन करतो की राहिलेल्या बांधवांनी व्हॉट्सअप ग्रुपवरून बाहेर पडावं आणि जे सर्व लोक ग्रुपमधून बाहेर पडले त्यांना पर्सनल रिक्वेस्ट जरी आली तरी ते रिक्वेस्ट अवेरून कोणीही पुन्हा ग्रुप जॉईन करू नये. सोबतच पुन्हा पुन्हा विनंती करण्यात येते की राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी एक ठाम भूमिका घेत आणि कालचे शासनाचे निर्णय होऊन सुद्धा कोणतीही कमजोरची भूमिका न घेता मजबूतीनं शासनाच्या धोरणाविरुद्ध एकत्र राहून आंदोलन करण्याचा मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला, त्यासोबत सर्वांनी राहावे. पुढे आचारसंहिता आहे, त्याच्यामुळे काही मर्यादा येईल, पण त्याच्या पलीकडे जाऊन हा लढा थांबणार नाही असं राज्यातील प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीनं आम्ही आपला शब्द देतो. आणि आम्ही सर्व संघटना वेगवेगळे बॅनर असताना, वेगवेगळे आमचे ध्येय धोरण असताना आज शिक्षकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांच्या संबंधाने जर एकत्र आलो आहे तर या एकत्र राहण्याच्या भूमिकेला आपण सर्वांनी समर्थन करावं असं राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीनं मी शिक्षक समितीचा राज्याध्यक्ष म्हणून आपणास कळकळीचं आवाहन करतो.